कर्नाटक प्रांताची लूट घेऊन राजे कारवार भीमगडमार्गे राजगडावर आले. गडावर येताच त्यांना खबर मिळाली की औरंगाबादेत शहाजादा मुहम्मदची भेट घेऊन मिर्झाराजे जयसिंग आणि पठाण दिलेरखान पुण्याच्या रोखाने येत आहेत. पावसाळी नदी क्षणाक्षणाला फुगावी तशी मिर्झा राजाची फौज फुगून 80,000वर गेली आहे. जव्हारचा राजा, अफजलखानचा मुलगा फाजलखान, जावळीकर, मोरे, देसाई, दळवी या राजांच्या शत्रूंना मित्र मानून त्यांच्या मिळतील तेवढ्या जमेती पोटात घेऊन 80,000ची हिरवी वावळट चालून येत होती. ती येत होती प्रचंड वेगाने. ती लाट परतवणे शक्य नव्हते, थोपवून धरणे अशक्य होते आणि नुसते बघत राहणे तर केवळ असह्य होते. 12 मावळाचे आघाडीचे गडकिल्ले आता बंदिस्त राखणे भाग होते. बालेकिल्ल्याच्या सदरेवर राजे चिटणीस बाळाजी आवजींना खलितांचे मायने मजकूर सांगू लागले. त्यांच्या उजव्या हाताच्या तर्फेला संभाजीराजे बसले होते. सदर बगल धरून मोरोपंत कुडतोजी गुजर, येसाजी कंक, मानाजी भोसले, मुरारबाजी गणोजी आणि बहिर्जी फर्जंद, अन्नाजी दत्तो अशा मंडळींनी बैठकीचा फेर धरला होता. कुणीच काही बोलत नव्हते. राजे मजकूर सांगू लागले. बाळाजींच्या हातचे शहामृग पीस कुरकुरू लागले. अक्षरांचे मोती उमटू लागले. प्रस्तुत जासुदांनी समाचार आणिला की मिर्झा राजा जयसिंग रजपूत बरोबरी दिलेरखान पठाण 80,000 बाकी फौज घेऊन चालून येतो आहे. तरी तुम्ही जेवढे जेवढे कदीम जाणते असाल ते ते बरे सावध हुशारीने जागचे जागी असणे. पहारेकरी मेटकरी जेवढे म्हणून असाल ते रात्रीचा दिवस समजून चोखट हत्यारबंद राहणे. दानागोटा, गवतकाडी, बारूदगोळा यावरी बरे ध्यान राखणे. आम्ही खासे तुरंतच गडदाखल होत आहोत. बाळाजींनी थैल्यांचे फासबंद आवळून त्या सिद्ध केल्या. राजांनी आपल्या प्रत्येक सरदाराला जरुरीच्या सूचना दिल्या. ते धीराने प्रत्येकाशी बोलत होते, पण त्यांच्या मुद्रेवरची चिंतेची काजळी प्रत्येकाला खोल कुठेतरी जाणवत होती. उभा राजगड जखडल्यागत झाला होता. महाराज सरदारांना देत असलेल्या सावध सूचना संभाजीराजे विस्मित मनाने ऐकत होते. संभाजीराजांना घेऊन राजे सदरेवरून आपल्या महालात आले. मिर्झा राजा कोण प्रकारची चाल घेईल याचा विचार करण्यात ते हरवले होते. संध्याकाळची लांबट किरणे अजून बालेकिल्ल्यावर रेंगाळत होती. मंचकावर बसलेले बाळाराजे अस्वस्थ फेऱ्या घेणाऱ्या राजांकडे एक नजर बघत होते. शेवटी न राहून त्यांनी राजांना विचारले, महाराज साहेब, रजपूत म्हणजे कोण?
राजांचे फेऱ्या घेणारे पाय तो प्रश्न ऐकताच जखडल्यासारखे झाले. तो प्रश्न राजांचे काळीज पार चिरत गेला होता. क्षणभर ते बाळराजांच्याकडे बघतच राहिले. पण धीम्या पावलांनी ते मंचकाजवळ आले. शंभूराजांच्या डोळ्यात आपले डोळे खोल रुतवून दाटल्यासारखे घोगरट आवाजात त्यांना म्हणाले, रजपूत म्हणजे राजांचे पुत्र, राजांचे फर्जंद, राज्य करणारे. पण ही फार जुन्या काळची बाब आहे. आता रजपूत राजबंदे झाले. नमक हिलाल चाकर झाले. तुम्ही रजपूत आहात, आम्ही रजपूत आहोत आणि मिर्झा राजाही रजपूतच आहे. आणि मग राजे कितीतरी वेळ शंभूराजांना रजपूत, राजपुताना, मिर्झा राजे, औरंगजेब, मोगलशाही याबद्दल बरेच काही सांगत राहिले. एक दीर्घ निश्वास फेकता सोडून ते मंचकाजवळ गवाक्षाच्या मिरपीजवळ आले. महालाच्या रोषणाईचे अजून बैठकीत पेटते टेंभे चढवले नव्हते. राजांना उगाच आपली राजमुद्रा आठवली. प्रतीप चंद्रलेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता. मंचक उतरून राजांच्या पाठीशी येऊन संभाजीराजे उभे राहिले. त्या दोघा पितापुत्रांना परशूचा आकार घेत डुबतीला लागलेले सूर्यबिंब दिसत होते. शंभूराजांच्या मनात विचार घोळत होते. आम्ही रजपूत आहोत, मिर्झा राजाही रजपूतच आहे. असा असेल तो मिर्झा राजा. आबासाहेबांसारखा? छे, मग महाराजसाहेब त्यांच्यासाठी एवढे चिंतेत पडलेच नसते. बाहेर ऊन तावत होते. उभा राजगड आता पोळून निघत होता. संभाजीराजांच्या महालात आपल्या गोंदल्या हाताने माठातील थंडगार पाण्याचा पेला शंभूराजांच्या हाती देताना धाराऊ म्हणाली, कायली फतिया जीवाची निस्ती. आणि तिने आपल्या कपाळावर दाटी केलेला घाम डाव्या हाती पदर घेऊन निपटला. इतक्यात जिजाबाई महालात आल्या. घाम पुसलेल्या अंगावरचा पदर धाराऊने लगबगीने ठाकोठाक केला. शंभूराजे आऊसाहेबांना बघताच कमरेत वाकले. पेला डाव्या हाती घेत त्यांनी मुजरा केला. घ्या म्हणत जिजाऊंनी पुढे होत पेला त्यांच्या ओठांना भिडवला. पाणी पिताना बाळराजांनी पापण्या क्षणभर मिटत्या केल्या. जिजाऊंची नजर त्यांच्या कपाळीच्या दोन दळी शिवगंधावर गेली. सकाळी त्यांनीच ते बाळराजांच्या कपाळी रेखले होते. गडावर अनेक दासदासी होत्या. राजांचा सात राण्यांचा राणीवंसा होता. पण बाळराजांच्या कपाळी शिवगंध रेखण्याचे काम जिजाबाईंनी कुणाच्या हाती आजवर जाऊ दिले नव्हते. त्यांचे ते समाधान होते. कसले होते, कसे होते हे कुणाला सांगता येणारे नव्हते. हातचा रिता पेला बाळराजांनी चौरंगावर ठेवला. जिजाबाई त्यांना काही बोलणार होत्या. इतक्यात पाली दरवाजाची गडचढीची दुडदुड नौबत सर्वांच्या कानावर आली. जिजाऊंचा चिंताक्रांत आकसलेला चेहरा क्षणभर त्यामुळे उजळल्यागत झाला.
चला बाळशंभू, राजे गड चढतायत, सदरेवर जाऊ. जिजाबाईंनी बाळराजांचा हात आपल्या हाती घेतला आणि सदरेच्या रोखाने त्या चालू लागल्या. तोरणा, प्रताप, चंदनवंदन, रोहिडा, पुरंदर अशा 12 मावळातील आपल्या साऱ्या किल्ल्यांची नाकेबंदी नजरेखाली घालून राजे राजगडाकडे परतत होते. पद्मावती माचीवर राजांची पालखी ठाण झाली. माचीमागून निघणाऱ्या भुयार मार्गांनी राजे बालेकिल्ला चढून वर आले. सदर प्रवेश करणाऱ्या राजांनी जिजाबाईंचे डोळे जोडून बघत होत्या. राजांचे कपाळ घामाने डबडबून गेले होते. दोन दळाचे शिवगंध त्यामुळे चौकाटात ओघळले होते. ते बघताना जिजाबाईंच्या जीवाची नुसती काहिली होत होती. राजे राजगडावर आल्याला 8 दिवस लोटले नसतील तोच दिलेर मिर्झाची प्रचंड शाही फौज मुळामुठेचे पाणी घुसळून टाकीत पुण्यात घुसली. गौर, हांडा, बुंदेला, राठोड, कछवाह, चंद्रावत अशा राजबंद्या रजपुतांच्या केसरी डेऱ्या राहुट्यांचे प्रतिबिंबे मुळामुठेच्या पाण्यावर तरंगत हिंदोळू लागली. दिलेरखानाच्या दिमतीखाली सगळ्या जातींचा खान पुण्यात ठाण झाला. हत्ती, घोडे, उंट यांच्या कालव्याने प्रांत पुणे सुन्न झाले. अब्दुल्लाखान, फतेलष्कर, महिली या अगडबंब तोफांची भांडी तोफखान्याचा प्रमुख मीर अतिशखान याने रांगेत आणून ठेवली. पाठीकडे झुकते झालेले किमॉश डोक्यावर घेऊन, चुनीदार विराजीचे डगल जाम्यावर चकमकीची जाकिटे चढवलेले दिलेरचे पठाणी आणि बहिलीशा हशम घोडे फेकीत पुण्यात धुमाकूळ घालू लागले. डोक्यावर केशरी साफे बांधलेले, हनुवटीजवळ दाढ्या पिकलेले मिर्झा राजांचे कुंवर सिंग आणि ठाकूर राजांच्या खबरा उचलण्यासाठी बारा मावळात घुमू लागले. आले. दिल्ली दरबारचे सगळ्यात ताकदवार आक्रमण मराठी दौलतीवर चालून आले. प्रभू रामचंद्राच्या रघुकुलाचा वारसा सांगणारा मिर्झा राजा राजांचे स्त्रीचे राज्य तसनस करण्यासाठी स्वामिनिष्ठेच्या किल्लती काबे पांघरून आला. येताना तो रणचंडीचा कोटीयज्ञ पेटवून आला होता. त्यात काही कमी पडायला नको म्हणून तो आता मराठी मुलखाची होळी पेटवणार होता. त्याची उमर 60 वर्षांची होती. साठीला बुद्धी नुसती नाठीच होत नाही तर खोटीसुद्धा होऊ शकते, कारण आजवर जे कधीच घडले नव्हते ते आता घडणार होते. मराठे रजपूत एकमेकांबरोबर उभे हत्यार धरणार होते. सूर्यवंशजाकडून लवकरच एक साक्षात सर्जा सूर्यच ग्रासला जाणार होता. पुण्यात येताच मिर्झा राजाने तळाचा कब्जा आपल्या हाती घेऊन राजा जसवंतसिंगाला रिहा केले.
जसवंतसिंग दिल्लीच्या रोखाने कूच झाला. आपल्या डेऱ्यात बसून हुक्क्याच्या नळीतून धुऱ्याचे फवारे फवारे फेकीत दिलेरखान शिवाजीच्या कुठल्या किल्ल्यावर आग ओकावी या खयालात डुबून गेला होता. मुहम्मद तुर्कखान, रसूलबेग रोजमानी, कुव्वतखान, सय्यद बुखारी, तुर्कखान, जबरदस्तखान गैरत आणि मुझफ्फर मीर आदिलखान हे शाही बंदे हात बांधून त्यांच्यासमोर खडे होते. आपल्या आलिशान शामियान्यात खुशबूदार सरबताचे घोट घशाखाली सोडीत मिर्झाराजा शिवाजीवर किती ढंगाच्या चाली रचाव्यात याचा विचार करीत होता. उन्हाच्या लखलखीत तलखीने त्याचे पातळ ओठ पुन्हा पुन्हा सुकत होते. सरबत कामी येत नव्हते. अफजलखानाचा ऊर भेटीचा फोडणारा, शास्ताखानाची बोटे छाटणारा, शाही सुरतेची खाण लुटणारा सेवा त्याच्या डोळ्यांसमोर हलत नव्हता. मध्येच त्याच्या कपाळावरचा केशरी कुलटिळा आक्रसत होता. चढत्या उन्हाबरोबर त्याच्या जीवाची नुसती काहिली होत होती. नेहमीच्या पूजेतील स्फटिक शिवलिंगावर राजांनी त्यांच्या सडक बोटांनी बेलपत्रे वाहिली. क्षणभर आपल्या दळणदार पापण्या मिटत त्यांनी हात जोडले. हे शिवलिंग कैकवेळा त्यांच्याशी न सांगता येणाऱ्या बोलीत बोलत आले होते. काजळणाऱ्या त्यांच्या मनाला हे स्फटिक स्वच्छ करीत आले होते. आज मात्र कधी नव्हे ती निळ्याशार कंठाची भस्ममंडित अशी साक्षात शिवाची मुद्राच त्यांच्या मिटल्या डोळ्यांसमोर खडी ठाकली. तिचा दाट निळा कंठ बघताना राजांचे उभे राजेपण भान थरकून उठले. त्यांनी डोळे उघडले. समोरचे स्वच्छ शिवलिंग अंगभर तळपतच होते. शेजारी उभ्या असलेल्या संभाजीराजांना राजांनी नजरेने शिवलिंगावर बिलपत्रे वाहण्याची इशारत केली. शंभूराजांनी तबकातील दोन बिलपत्रे स्फटिकसुंदर शिवलिंगावर वाहिली. राजांनी मिटले तसेच हात जोडून आपले डोळे मिटले. त्यांच्या मिटलेल्या छोटेखानी डोळ्यांसमोर मात्र महाबळेश्वराच्या माथ्यावर कृष्णेच्या पात्रात गळाभर पाण्यात उतरलेली आबासाहेब शिवपिंडीसारखी दिसणारी मुद्रा क्षणात उभी ठाकली. ती दिसताच त्यांनी जोडलेले हात उचलून आपल्या कपाळाला नेऊन भिडवले. चला, राजे त्यांच्या खांद्यावर हात चढवीत म्हणाले आणि शंभूराजांसह राजे जिजाबाईंच्या महालाकडे निघाले. जिजाबाईंना वंदन करून ते त्यांच्या सोबतीने राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या सदरेवर आले. सदरेवर सरलष्कर नेताजी, आनंदराव कुडतोजी, येसाजी मोरोपंत, निराजी सावजी, कर्माजी, अण्णाजी दत्तो, सिदोजी, रघुनाथपंत कोरडे अशी मंडळी हात बांधून उभी होती. कुणाचीच मान वर होत नव्हती. अदब मुजरे झडले. राजे, जिजाबाई आणि बाळराजे सदर बैठकीवर बसले.
हातचा रिता पेला बाळराजांनी चौरंगावर ठेवला. जिजाबाई त्यांना काही बोलणार होत्या इतक्यात पाली दरवाजावरची गडचढीची दुडदुडत नौबत सर्वांच्या कानावर आली. जिजाऊंचा चिंताक्रांत आक्रसलेला चेहरा क्षणभर त्यामुळे उजळल्यागत झाला. चला बाळशंभू, राजे गड चढतायत, सदरेवर जाऊ. जिजाबाईंनी बाळराजांचा हात आपल्या हाती घेतला आणि त्या सदरेच्या रुखाने चालू लागल्या. तोरणा, प्रतापगड, चंदनवंदन, रोहिडा, पुरंदर अशा 12 मावळातील आपल्या साऱ्या किल्ल्यांची नाकेबंदी नजरेखाली घालून राजे राजगडाकडे परतत होते. पद्मावती माचीवर राजांची पालखी ठाण झाली. माचीमागून निघणाऱ्या भुयार मार्गाने राजे बालेकिल्ला चढून वर आले. सदर प्रवेश करणाऱ्या राजांना जिजाबाई डोळे जोडून बघत होत्या. राजांचे कपाळ घामाने डबडबून गेले होते. दोन दळाचे शिवगंध त्यामुळे चोकाठाने ओघळले होते. ते बघताना जिजाबाईंच्या जीवाची नुसती काहिली होत होती. राजे राजगडावर आलेले 8 दिवस लोटले नसतील तोच दिलेर मिर्झाची प्रचंड शाही फौज मुळामुठेचे पाणी घुसळून टाकीत पुण्यात घुसली. गौर, हंडा, बुंदेला, राठोड, कछवाह, चंद्रावत अशा राजबंद्या राजपुतांच्या केशरी डेऱ्या रावट्यांचे प्रतिबिंब मुळामुठेच्या पाण्यावर तरंगत हिंदोळू लागले. दिलेरखानाच्या दिमतीखाली सगळ्या जातींचा खान पुण्यात ठाण झाला. हत्ती, घोडे, उंट यांच्या कालव्याने प्रांत पुणे सुन्न झाला. अब्दुलखान, फतेखान, महमद या अगडबंब तोफांची भांडी तोफखान्याचा प्रमुख मीर अतिशखान याने रांगेत राखून ठेवली. पाठीकडे झुलते झालेले किमॉश डोक्यावर घेऊन चुनीदार विजारीची डगल जाम्यावर झमझमीत जाकीट चढवलेले दिलेरचे पठाणी आणि बलिहशम घोडे फेकीत पुण्यात धुमाकूळ घालू लागले. डोक्यावर केशरी साफे बांधलेले, हनुवट्याजवळ दाढ्या पिकलेले मिर्झा राजांचे कुंवर सिंग आणि ठाकूर राजांच्या खबरा उचलण्यासाठी 12 मावळात घुमू लागले. आले. दिल्ली दरबारचे सगळ्यात ताकदवार आक्रमण मराठे दौलतीवर चालून आले. प्रभू रामचंद्राच्या रघुकुलाचा वारसा सांगणारा मिर्झा राजा राजाचे स्त्रीचे राज्य तसनस करण्यासाठी स्वामीनिष्ठेच्या खिल्लती कांबे पांघरून आला. येताना तो रणचंडीचा कोटीयज्ञ पेटवून आला होता. त्यात काही कमी पडायला नको म्हणून तो आता मराठी मुलखाची होळी पेटवणार होता. त्याची उमर 60 वर्षाची होती. साठीला बुद्धी नुसती नाठीच होत नाही तर खोटीसुद्धा होऊ शकते, कारण आजवर जे कधीच घडले नव्हते ते आता घडणार होते.
मराठे रजपूत एकमेकांवर हत्यार धरणार होते. सूर्यवंशजाकडून लवकरच एक साक्षात सूर्या सर्जा सूर्यच ग्रासला जाणार होता. पुण्यात येताच मिर्झा राजाने तळाचा कब्जा आपल्या हाती घेऊन राजा जसवंतसिंगाला रिहा केले. जसवंतसिंग दिल्लीच्या रुखाने कूच झाला. आपल्या डेऱ्यात बसून हुक्काच्या नळीतून धुराचे फवारे फवारे फेकीत दिलेरखान शिवाजीच्या कुठल्या किल्ल्यावर आग ओकावी या खयालात डुबून गेला होता. मुहम्मद तरखान, रसुलीबेग रोजमानी, कुव्वतखान, सय्यद बुखारी, तुर्कखान, जबरदस्तखान गैरत आणि मुझफ्फर मीर अतिशखान हे शाही बंदे हात बांधून त्यांच्यासमोर खडे होते. आपल्या आलिशान शामियान्यात खुशबूदार सरबताचे घोट घशाखाली सोडीत मिर्झा राजा शिवाजीवर किती ढंगाच्या चाली रचाव्यात याचा विचार करीत होता. उन्हाच्या तलखडीने त्यांचे पातळ होठ पुन्हा पुन्हा सुकले जात होते. सरबत कामी येत नव्हते. अफजलखानाला उरबेटीत फोडणारा, शाहिस्तेखानाची बोटे छाटणारा, शाही सुरतीची शान लुटणारा सेवा त्यांच्या डोळ्यासमोरून हलत नव्हता. मध्येच त्यांच्या कपाळावरची केशरी कुलटिळा आकसत होता. चढत्या उन्हाबरोबर त्यांच्या जीवाची नुसती काहिली होत होती. नेहमीच्या पूजेतील स्फटिक शिवलिंगावर राजांनी आपल्या सडक बोटांनी बेलपत्रे वाहिली. क्षणभर आपल्या दळणदार पापण्या मिटत त्यांनी हात जोडले. हे शिवलिंग कैकवेळा त्यांच्याशी न सांगता येणाऱ्या बोलीत बोलत आले होते. काजळणाऱ्या त्यांच्या मनाला हे स्फटिक स्वच्छ करीत आले होते. मात्र कधी नव्हे ती निळाशार कंठाची भस्ममंडित अशी साक्षात शिवाची मुद्राच त्यांच्या मिटल्या डोळ्यासमोर खडी टाकली. तिचा दाट निळा कंठ बघताना राजाचे उभे राजेपण भान थरकावून गेले. त्यांचे डोळे उघडले. समोर स्वच्छ शिवलिंग अंगभर तळपत होते. शेजारी उभ्या असलेल्या संभाजीराजांना राजांनी नजरेने शिवलिंगावर बेलपत्रे वाहण्याची इशारत केली. शंभूराजांनी तबकातील दोन बेलपत्रे स्फटिकसुंदर शिवलिंगावर वाहिली. राजांनी मिटलेले तसेच डोळे आणि हात जोडून आपले डोळे मिटते केले. त्यांच्या मिटलेल्या छोटेखानी डोळ्यासमोर मात्र महाबळेश्वराच्या माथ्यावर कृष्णेच्या पात्रात गळाभर पाण्यात उतरलेल्या आबासाहेबांची शिवपिंडीसारखी दिसणारी मुद्रा क्षणात उभी ठाकली. ती दिसताच त्यांनी जोडलेले हात उचलून आपल्या कपाळाला नेऊन भिडवले.
चला. राजे त्यांच्या खांद्याला हात चढवीत म्हणाले आणि शंभूराजांसह राजे जिजाबाईंच्या महालाकडे निघाले. जिजाबाईंना वंदन करून ते त्यांच्या सोबतीने राजगडाच्या बालेकिल्ल्याच्या सदरेवर आले. सदरेवर सरलष्कर नेताजी, आनंदराव, कुडतोजी, येसाजी, मोरोपंत, निळोजी, रावजी, कर्माजी, अण्णाजी, दत्तो, सिदोजी, रघुनाथ कोरडे अशी मंडळी हात बांधून उभी होती. कुणाचीच मान वर होत नव्हती. अदब मुजरे झडले. राजे, जिजाबाई आणि बाळराजे सदर बैठकीवर बसले. वर्मी बाण लागलेले पाखरू चित्कारण्याची ताकद नसलेल्या तसेच फडफडत जावे तसे काही क्षण गेले. एक सेवक जगदंबेच्या भंडाऱ्याची परडी घेऊन सदरेवर राजांसमोर आला. काही न बोलता त्याच्या हातची परडी राजांसमोर पेश केली. भंडाऱ्याची पहिली चिमट सदरेच्या देवतेला उधळून राजांनी दुसरी चिमट आपल्या कपाळीच्या शिवगंधावर घेतली.